सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. दत्त महाराजांच्या हाती दिसतात विविध आयुधे नि वस्तू आपणास. दत्त महाराजांच्या हाती दिसतात विविध आयुधे नि वस्तू आपणास, जसे की त्रिशूळ, झोळी, रुद्राक्षमाळ नि कमंडलू दिसती आपणास. जसे की त्रिशूळ, झोळी, रुद्राक्षमाळ नि कमंडलू दिसती आपणास. त्यांचा अर्थ जाणून घेण्याचा हा आहे एक छोटासा प्रयत्न. त्यांचा अर्थ जाणून घेण्याचा हा आहे एक छोटासा प्रयत्न. दत्त महाराजांच्या मागे उभी असते ती मायधेनू. दत्त महाराजांच्या मागे उभी असते ती मायधेनू, ही तर आहे प्रतीक पृथ्वीचे जणू. दत्त महाराजांच्या मागे उभी असते ती मायधेनू. दत्त महाराजांची प्रीती असे श्वानांवरती. दत्त महाराजांची प्रीती असे श्वानांवरती, म्हणून चारी वेद दत्त महाराजांच्या चरणी श्वानापरी लोळण घेती. दत्त महाराजांची प्रीती असे श्वानांवरती. दत्त माऊलीच्या हाती नित्य असे रुद्राक्षमाळ. दत्त माऊलीच्या हाती नित्य असे रुद्राक्षमाळ, त्या माळेत असतात नेहमीच 52 ते रुद्राक्ष. 52 मणी हे असतात बीजमनाचे सामर्थ्य. 52 मणी हे असतात बीजमनाचे सामर्थ्य. दत्त महाराजांच्या हाती दिसते नेहमी एक कमंडलू. दत्त महाराजांच्या हाती दिसते नेहमी एक कमंडलू. ते असते कारणीभूत कर्माचे प्रतीक जणू. ते असते कारणीभूत कर्माचे प्रतीक जणू. त्रिमूर्ती दत्त महाराजांची त्यात असे एकमुख हे शिवशंकराचे. त्रिमूर्ती दत्त महाराजांची त्यात असे एकमुख हे शिवशंकराचे. नि शंकरास आवडती डमरू नित्य, म्हणून दत्त महाराजांच्या हाती डमरू तो दिसे. नि शंकरास आवडती डमरू नित्य, म्हणून दत्त महाराजांच्या हाती डमरू तो दिसे. नि हा डमरू दाखवतो वेदशास्त्रांवरील प्रभुत्व खास. नि हा डमरू दाखवतो वेदशास्त्रांवरील प्रभुत्व ते खास. श्री विष्णूंची असे पहा सुदर्शनावर अतिप्रीती. श्री विष्णूंची असे पहा सुदर्शनावर अतिप्रीती, म्हणून त्रयमूर्ती दत्त महाराजांच्या हाती दिसे चक्र आपणासी. श्री विष्णूंची असे पहा सुदर्शनावर अतिप्रीती. सुदर्शन चक्र असते ज्ञानस्वरूप. सुदर्शन चक्र असते ज्ञानस्वरूप, आणि त्यामुळेच तर होतात अनावश्यक भ्रम येथे दूर. सुदर्शन चक्र असते ज्ञानस्वरूप. आता वळूयात आपण ब्रह्मांच्या प्रिय शंखाप्रती. आता वळूयात आपण ब्रह्मांच्या प्रिय शंखाप्रती. ब्रह्मदेवाची असते प्रीती या शंखावरती. आता वळूयात आपण ब्रह्माच्या प्रिय शंखाप्रती. म्हणून दिसतो शंख दत्त महाराजांच्या हाती, डमरू सारिखेच त्रिशूळ प्रिय शंकराचे.
डमरूसारिखेच त्रिशूळ प्रिय शंकराचे. त्यास असतात टोके तीन नि ते आहे प्रतीक आचार व्यवहार नि प्रायश्चित्ताचे. त्याचप्रमाणे धर्म, अर्थ, काम, मोक्ष या पुरुषार्थाचेही आहे हे प्रतीक. दत्त महाराजांच्या हाती असते एक कमंडलू. दत्त महाराजांच्या हाती असते एक कमंडलू. हे आहे त्यागनी पवित्रतेचे रूप जणू. दत्त महाराजांच्या हाती असते एक कमंडलू. कमंडुलातील जल असते पवित्र तीर्थासारिखे. कमंडलूतील जल असते पवित्र तीर्थासारिखे नि हे आहे प्रतीक त्यागाचे, नि हे आहे प्रतीक त्यागाचे. तसेच कमंडलूनी दंड आहे प्रतीक संन्यस्त वृत्तीचे. तसेच कमंडलूनी दंड आहे प्रतीक संन्यस्त वृत्तीचे. कमंडुलातील जल हे करते रक्षण आपले वाईटापासून. कमंडुलातील जल हे करते रक्षण आपले वाईटापासून. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.